Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने दोन्ही जिल्ह्यात तपासणी नाके करण्यात आले असून नाक्यांवर शासकीय कर्मचाऱ्यांची कर्तव्य लावण्यात आली आहे. दरम्यान भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील निलज येथील तपासणी नाक्याला निवडणूक आयोगामार्फत नियुक्ती निवडणूक निरीक्षक खर्च अधिकारी हे पवनीच्या दौऱ्यावर असताना त्यांनी निलज येथील चेक पोस्टला भेट दिली असता तंबूत दोन कर्मचारी दारू पिऊन निवांत झोपले असल्याचे आढळून आले. निवडणूक कर्तव्यांमध्ये कसूर केल्याबद्दल भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दोन्ही कर्मचाऱ्यांना तडकाफडकीत निलंबित केले. या घटनेमुळे शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. माजी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांना सर्वोच्च न्यायालयाचा मोठा दिलासा दिला आहे. लखन भैया बनावट चकमक प्रकरणी प्रदीप शर्मा यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावत शरण येण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या जन्मठेपेच्या आदेशाला पुढील निर्देश येईपर्यंत सर्वोच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने प्रदीप शर्मा यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. प्रदीप शर्मा यांनी निर्णयाविरोधात हायकोर्टात धाव घेतली होती. विदर्भातील पहिल्या टप्प्यामध्ये निवडणुकांची रणधुमाळी येत्या 19 एप्रिल रोजी पार पडणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील सर्वच प्रमुख नेत्यांसह मुख्यमंत्र्यांनी विदर्भात प्रचारसभांचा धडाका लावला आहे. या प्रचारादरम्यान आज मुख्यमंत्र्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची त्यांच्या कोराडी येथील निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांच्यात काही काळ बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीचे स्टार प्रचारक असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या विदर्भ दौऱ्यावर आहे. दरम्यान मुख्यमंत्री रामटेक मतदारसंघातील शिवसेनाचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारसभेनिमित्त मुख्यमंत्री पारशिवनी येथे जात असताना त्यांची आज भेट घेतली आहे. विकासाचे वज्रमूठ बांधून आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे आहे. ही निवडणूक विचारांची नाही तर विकासाची आहे. विरोधक फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या काळातील घटना दुरुस्तींवर भाष्य करतात. विरोधकांकडून नको ते मुद्दे उचलले जात आहेत, त्याला काही अर्थ नाहीये. इंदिरा गांधींकडून 18 वेळा घटना दुरुस्त केली आहे तर मोदींकडून 6 वेळा घटना दुरुस्त करण्यात आली आहे. घटना दुरुस्ती आणि बदल समजून घ्या असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटले आहे. मावळ लोकसभेत आयोजित केलेल्या महायुतीचे समन्वय बैठकीत ते बोलत होते.
सिगारेट पिणं हे आरोग्यासाठी आणि आपल्या आयुष्यासाठी अतिशय घातक असतं हे माहीत असून देखील अनेक जण सिगारेट ओढतात, धूम्रपान करतात. याच सिगारेटच्या धुरावरून रणकंदन घडलं आणि एका तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला. नागपूरमध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेनं शहरात एकच खळबळ माजली आहे. सिगारेट ओढताना तोंडावरून धूर उडवला म्हणून झालेल्या वादात एका तरुणावर जीवघेणी हल्ला झाला आणि त्याचा जीव गेला. रणजित राठोड असे मृताचे नाव आहे. त्याच्यावर एक तरुणी आणि तिच्या मित्रांनी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. याबाबत खुलासा केला. मी कुठल्याही पक्षात गेलो नाही. निवडणूक लढवण्यासाठी कुठल्या तरी एका पक्षात असावं म्हणून आम्ही स्वाभिमानी पक्षाची निर्मिती केली आहे. असं असताना मी मशाल चिन्ह हाती घेणं म्हणजे महाविकास आघाडीत मशाल चिन्ह हे शिवसेना ठाकरे गटासाठी आरक्षित आहे. हे चिन्ह घ्यायचं तर त्याचा AB form घ्यावा लागतो. AB form घ्यायचा असेल तर मला शिवसेनेत प्रवेश करावा लागेल. मग मी स्थापन केलेला स्वाभिमानी पक्ष शिवसेनात विलीन करायचा का, असा सवाल राजू शेट्टी यांनी केला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांची ताकद आणखी वाढली आहे. विधानसभा निवडणुकीत परंपरागत विरोधक असलेल्या नेत्याने थेट पाठिंबाच जाहीर केलाय. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. पण वंचित आणि MIM यांच्या उमेदवारामुळे मतदारसंघाचं गणित बदलणार आहे. वंचित आणि MIMचा फटका प्रणिती शिंदे यांनाच बसण्याची शक्यता आहे. पण आता माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी लोकसभेसाठी आमदार प्रणिती शिंदेंना पाठिंबा जाहीर केला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. नाशिक महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारालाही सुरुवात झाली असून तर दुसरीकडे महायुतीत अजूनही नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा कायम आहे. लातूर येथे शिक्षणासाठी पुण्यात आलेल्या एका 22 वर्षीय तरुणीचं अपहरण करून तिच्याच मित्रांनी खंडणीसाठी हत्या केल्याचं समोर आलं आहे. कर्जबाजारीपणातून आरोपीनं हे कृत्य केल्याचं प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी सुपा परिसरातील एका शेतात मृतदेह पुरून टाकला आणि खून केल्यानंतर आरोपीनं तरुणीच्या मोबाईलवरून तिच्या कुटुंबियांना खंडणी देण्याची मागणी केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा उलगडा केला असून त्यांनी आरोपींना अटक केली आहे.
पाकिस्तान नेहमी दहशतवाद्याला खतपाणी घालत आलाय. दहशतवाद्यांना आसरा देत पाकने त्यांना पाठिंबा दिला आहे. मात्र पाकिस्तान हे सत्य कायम नाकारत आलेलं आहे. असं असलं तरी गेल्या काही वर्षामध्ये पाकिस्तानातील कुख्यात दहशतवाद्यांच्या मृत्यूमुळे पाकिस्तान दहशतवाद्यांना आश्रय देत असल्याचं उघड झालं आहे. मात्र पाकिस्तानातील दहशतवाद्यांचा रहस्यमय प्रकारे होत असलेला खात्मा विचार करायला लावणार आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.